पाटोदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बाह्यरुग्ण विभाग आजपासून नव्याने सुरू करण्यात आला आहे. यावेळी अनेक रुग्ण याचा लाभ घेत आहेत. सदर विभाग आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजल्यापासून अनेक रुग्ण याचा लाभ घेत आहेत. पाटोदा तालुक्यातील दासखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र मुख्य इमारतीसाठी 2 कोटी 63 लाख रुपये खर्चून कुसळंब प्राथमिक आरोग्य केंद्र मुख्य इमारत तसेच दासखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत या इमारती या ठिकाणी तयार करण्यात आल्या होत्या. मात्र तात्काळ या इमारतीमध्ये कामकाज आरोग्य विभागाचे सुरू करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी यांना तक्रार केली होती. मात्र जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ यांना दिलेल्या तक्रारीनुसार त्या अनुषंगाने उल्हास गंडाळ यांच्या आदेशाने दासखेड आणि कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बाह्यरुग्ण विभाग हा सुरू करण्यात आला आहे.
दवाखाना रेग्युलर सुरू झाला आहे आणि सगळ्यांची सोय झाली. आसपासचे गाव आहेत, बेडकवाडी, इकडं पारगाव आहे, इकडं सोनेगाव आहे, वैद्यकिनी आहे, इकडं वैजाळ आहे, दासखेड, सगळी सोय झाली आता.
पाटोदा तालुक्यातील दासखेड आणि कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्र गेल्या 2 वर्षापासून सर्व सुविधांयुक्त बांधून तयार होतं. दासखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी तब्बल 2 कोटी 63 लाख तर कुसळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 6 कोटी 31 लाख रुपये खर्च करून बांधण्यात होतं. मात्र शासनाच्या लालफितीचा कारभार, त्यामुळे गेल्या 2 वर्षापासून उद्घाटनाअभावी ते बंद होतं. आम्ही 15 ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता की रुग्णांची गैरसोय होत आहे, तात्काळ सुरू करण्यात यावं. याची दखल सहसंचालक डॉक्टर सरिता हजारे, सहसंचालक आरोग्यसेवा, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र मुंबई यांनी घेतल्यानंतर संबंधित प्रकरणी DHO यांना पत्रही दिलं होतं आणि DHO यांनी दोन्ही ठिकाणचे बाह्य रुग्ण सध्या सुरू आहेत आणि रुग्णांची एकंदरीत सोय होत आहे. मात्र या ठिकाणी जर पाहिलं आपण तर लाईट म्हणा, पिण्याच्या पाणी म्हणा, काही गोष्टींची असुविधा आहे, त्या पूर्ण करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.